पद्मशाली शिक्षण संस्थेच्या विश्वस्त संचालक मंडळ निवडणुकीत 25 जागांसाठी रविवारी चुरशीनं मतदान झालं.
पूर्व भागातील सर्वात मोठी शिक्षण संस्था असा नावलौकिक असलेल्या पद्मशाली शिक्षण संस्थेच्या विश्वस्तांच्या 25 जागांसाठी रविवारी सकाळी 7:30 पासून कुचन प्रशालेतील 4 केंद्रांवर मतदान प्रक्रिया सुरू झाली. ही निवडणूक बिनविरोध करण्यासाठी ज्येष्ठ नेते मंडळींसह विद्यमान सत्ताधाऱ्यांनी केलेले प्रयत्न निष्फळ ठरल्यानं ही निवडणूक लागली. संचालकांच्या 25 जागांसाठी 31 उमेदवार रिंगणात आहेत. या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेले पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांच्यासह 30 जणांनी मुदतीत माघार घेतली. आता निवडणुकीच्या रिंगणात 31 उमेदवार असून यात सत्ताधारी उत्कर्ष पॅनलचे 25 तर विरोधी 6 अपक्ष उमेदवारांचा समावेश आहे. यातील 3 अपक्ष उमेदवारांनी प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनातच सत्ताधारी उत्कर्ष पॅनलला पाठिंबा दिला होता. त्यामुळं हे मतदान म्हणजे फक्त औपचारिकता राहिली असून सत्ताधारी दशरथ गोप यांची सत्ता अबाधित राहणार आहे. दरम्यान रविवारी सकाळपासून मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दुपारी 2 वाजेपर्यंत 400 सभासदांनी मतदानाचा हक्क बजावला होता. मतदानानंतर लगेचच संस्थेच्या इप्पाकायल सभागृहात मतमोजणी होऊन निकाल घोषित करण्यात येणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून GP Kadam हे काम पाहत आहेत. दरम्यान सत्ताधारी उत्कर्ष पॅनलचे सर्वेसर्वा दशरथ गोप यांनी भविष्यात संस्थेच्या जुन्या इमारती नव्यानं बांधण्याचा निर्धार करून विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी काम करणार असल्याचं सांगत उत्कर्ष पॅनलमधील 25 उमेदवार निवडून येतील असा दावा केला.
पद्मशाली होत आहे 2024-2029 ते त्या सकाळ 7:30 पासून मतदाराचा प्रतिसाद मिळत आहे. मतदार संतगतीने काय होईना पण कंटिन्यू मतदान होत आहे व मतदाराचा प्रतिसाद चांगला आहे. आमच्या उत्कर्ष पॅनलला चांगल्या प्रकारे मतदान आपले सभासद मतदान देऊन करत आहेत, त्यासाठी आम्ही समाधानी आहोत. संध्याकाळी आपला निकाल पूर्ण निवडून येतील त्याबद्दल कुठलाही शंका नाही. सभासदाने आमच्यावर विश्वास व्यक्त करतील अशा आशा आहे. पुढील वाटचाल म्हणजे चांगल्या प्रकारे शिक्षण देण्याची हे मुख्यतः राहील. गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचे यासाठी खास मोहीम मराठी माध्यमाची शाळेची सध्या परिस्थिती पाहता मराठी माध्यमातून आपल्या संस्थेचे जितकं संलग्नित शाखा आहे तिथे आपण चांगल्या प्रकारे शिक्षण देण्याची व्यवस्था यापुढे गुणवत्तापूर्ण शिक्षणात सोय करण्यासाठी आपण प्रयत्न जास्तीत जास्त करून चांगल्या गुणवत्ताधारी विद्यार्थी याची दक्षता बाळगण्यात.